HF गाय वेत तिसरे, आठ ते दहा दिवस जाणायला बाकी. आठ ते दहा दिवस जाणायला बाकी. एकवीस बावीस लिटर दुसऱ्या वेताला दूध पिळलेली गाय. गाय मोठ्या मापाची, एकवीस बावीस लिटर गॅरंटेड दूध पिळलेली दुसऱ्या वेताला. चला इकडे. एकवीस बावीस गॅरंटेड दूध पिळलेली गाय मोठ्या मापाची आहे. आठ ते दहा दिवस जाणायला बाकी आहे. दात कडदात करती. तिसऱ्या वेताला परफेक्ट जणायला आहे. तोंडव मार वाढले बे सबका दे ना. गॅस येते का? घे गोठ्यात चल, घे गोठ्यात.